उद्या सर्व सेंटर युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे यांच्या संकल्पनेतून मॉक टेस्ट ही पूर्ण महाराष्ट्रात उद्या 29 तारखेला घेण्यात येणार आहे. त्याचाच एक भाग म्हणून नाशिक जिल्हा, नाशिक शहरामध्ये सुद्धा ही मॉक टेस्ट होणार आहे. याच्यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून आमची युवा सेनेची सर्व टीम काम करते आणि उद्या सिन्नर, सय्यद पिंपरी, पंचवटी, नाशिक रोडला दोन ठिकाणी, मध्यमध्ये VN Naik, त्याच्यानंतर नवीन नाशिक उत्तमनगरच्या कॉलेजला, इगतपुरी या ठिकाणी ही मॉक टेस्ट होणार आहे. अजूनसुद्धा जे युवक असतील, युवती असतील यांना आव्हान आहे की आत्तासुद्धा तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकता आणि उद्या ह्या मॉक टेस्टला बसू शकतात. याच्यासाठी नाशिक शहराचे विस्तारक आदरणीय कुंवरजी आलेले आहेत. त्यांनी अतिशय चांगलं मॅनेजमेंट केलेलं आहे आणि या देशाचं नव्हे तर महाराष्ट्राचं आणि देशाचं उभरतं नेतृत्व आदित्यजी ठाकरे असतील, वरुण सरदेसाई असतील, ही सर्वच मंडळी युवकांसाठी, पुढच्या पिढीसाठी अतिशय तळमळीने काम करतात. याच्यासाठी एक जिल्हा प्रमुख म्हणून उद्धव साहेबांना खंबीर नेतृत्व परत पुनश्च त्या महाराष्ट्रात कष्टकरी, शेतकरी, कामगार यांच्यासाठी आणि आपल्या देशाचा सगळ्यात मोठा आधार म्हणजे युवा हा पुढच्या काळात घडवण्यात यावा, तो बुद्धिजीवी व्हावा, तो सुशिक्षित व्हावा, विविध स्पर्धा परीक्षांमध्ये तो मोठ्या स्तरावर हा उद्देश ठेवून साहेबांनी हे काम हाती घेतलेले आहे. तरी पुनश्च सर्वांनी सहभागी व्हा आणि उद्या या सर्व ठिकाणी आम्ही सर्व मंडळी प्रत्येक सेंटरला भेट देणार आहोत आणि यांचं मनोबल वाढवणार आहोत. धन्यवाद.
सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने, पक्षप्रमुख, माजी मुख्यमंत्री, कुटुंब प्रमुख यांच्या प्रेरणेने उद्धवसाहेब ठाकरे तसेच संकल्पना आदित्यसाहेब ठाकरे, मार्गदर्शन युवासेना सचिव आमदार वरुणजी सरदेसाई साहेब यांच्या माध्यमातून ही मॉक टेस्ट 2025 ही आपण आयोजित केलेली आहे. नाशिक ग्रामीण, नाशिक शहर दोन्ही ठिकाणी प्रचंड प्रतिसाद या मॉक टेस्टसाठी आपल्याला मिळत आहे. युवकांचं आपल्याला रजिस्ट्रेशन दोन्ही ग्रामीण आणि शहरामध्ये 500हून अधिक रजिस्ट्रेशन झालेलं आहे. तरीही रजिस्ट्रेशन अजून चालू आहे. आपण सर्व नाशिकमधल्या ग्रामीण आणि शहरामधल्या युवकांना आवाहन करतो की अजूनही रजिस्ट्रेशन चालू आहे, तुम्ही उद्या सेंटरला येऊन ह्या परीक्षेचा लाभ घेऊ शकता. फार्मसी.